नमस्कार मित्रांनो, me tumcha amay आणि आज आहे रविवार आणि रविवारी सगळ्यांना सुट्टीचा दिवस आणि या सुट्टीच्या दिवशी आज आपण रानामध्ये फिरायला चाललो आहे.
3 4. सुट्टीचा दिवस.
खरं तर आपला हा पहिलाच ब्लॉग आहे, एक छोटासा प्रयत्न आहे. तर आपण आज बघूया रानामध्ये आपण कशासाठी चाललो आहे.
कॉन्फिडन्स त्याचा काय.
असली तर तुला बघ.
हा, तुझं मला दे.
<laughs>
एवढी येतात इकडे.
मग
अजून गवत नाही झाला ना इकडे एवढा.
अरे आता
त्या पोलाला बांधतो, तू पण पाडा सोडून झाला, सोडून झाला.
अजून एक वासरू आहे वाड्यात.
पावसाळ्याचे दिवस आहेत मित्रांनो आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये
एक मासा नाही दिसत आहे.
हिरवागार रान झाले
ए ए, इकडे इकडे.
एकदम मस्तपैकी. आणि हा आमचा अर्णव आहे. अर्णव हाय कर.
ते सोडून चालतोय. अंडव.
<laughs>
अंडव अंडव बोल, अंडव बोल.
तरी सगळे पोरं मित्रांनो चाललेत रानामध्ये.
अरे शोधू कुठं शोधू?
या ठिकाणी आपण बघू शकता लहान पोरं बघा, ह्यांना सगळं रान माहिती आहे. आणि तिकडे पुढे जरा बकऱ्या दिसतात आम्हाला, आम्ही तिकडे बकऱ्या देखील बघणार आहोत. आणि आम्ही एका कामासाठी रानात आलेलो आहे आणि कशासाठी आलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
हे कोण नाही, माणसं कोण नाही.
तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा, म्हणजे तुम्हाला देखील समजेल आम्ही कोणती मजा करायला आलो आहे.
आमुडी.
ये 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 गिनी गाला.
ए तुला भाव ओमकार कोणतरी बोलतोय.
अरे मासे पकडायला आलात आहे की वासरं पकडायला आलात आहे?
ती बघा, ती बघा वरती.
हा हा, मग चला.
आपली वासरा ती बघा मित्रांनो, बघा
ओके, तर मित्रांनो बघा आपल्याला वासरं दिसलेली आहेत. <laughs> आणि तो बघा तिकडे वरती काय करतोय.
वासरं कुठं आहेत? ती तिकडे आहेत ना?
ती बघा वरती डोंगरात आहे आपल्या.
<laughs>
हा चला या.
मित्रांनो आपल्याला आता वासरं दिसलेत आणि वासरं दिसल्यावरती पोरांच्या अंगामध्ये जोश भरलेला आहे आणि आपण त्यांना आता पकडायला चाललोय. तर पकडायची मजा देखील दाखवतो.
अरे बारक्या पंढरी,
आधी बघतो आपल्याला ती भेटतात काय, लहानच आहेत, भेटली पाहिजेत. बघूया आता. ही वासरं गुरं सगळी इकडे बसलेत, तुम्हाला दाखवतो.
रवीचा नाही तो.
इकडे गुरं बसलेत आणि पोरं बघा आता कशी धावायला लागले.
अरे तिकडे काय आहे?
इकडे परत जाऊया आपण.
सर्वेश, तू एकटा जा. मित्रांनो, तिकडे वरती बघा, तिकडे ती सर्व गुरं आहेत, वासरं, आणि हा त्यांना पकडायला चाललाय, कारण हा स्वतः मालक आहे.
मी पण इकडं आहे ड्रायव्हर.
मालक गेला तर हा ड्रायव्हर आहे बघा, आमचा तनू ड्रायव्हर पालीवाला. बैलगाडीचा मोठा नाद आहे याला. ते बघा गुरं, गुरांनी बघून मागे मान वळवलेली आहे.
त्यातली बघतायत न्यायला आले ते मला.
बघूया आता भेटतो काय. थांबा रे इथे, तुम्ही थांबा इथं, त्याला जाऊ दे. भेटला. <laughs>
राजा घेतला आपला बादशाह गाडीला.
चला चला रे. ए सावकाश आहे, अजून एक आहे. अरे त्याला पळवू नका यार, सुटला. ए, पळू नका, एकाला पहिली पकड. सावकाश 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 पकडा. तनू पकड.
या खाली या.
खाली गेला.
ए, तिकडून जाऊन देऊ नका. गायला जाऊ दे, गायला जाऊ दे, गायला जाऊ दे.
गाय नाही काय करणार.
थांब, गायला जाऊ दे, थांब, गायला जाऊ दे. ये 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 इकडून पकडा, सोडू नको, सोडू नको.
ए पकडा पकडा पकडा. अरे म्हणते द्या त्याला. थांब थांब थांब, होल्ड कर. वर जाईल, वर जाईल. अरे वर जाईल. आय जर त्याची वाट लावली.
अरे मी एकटा नाही, तुम्ही दोन.
थांब, तो जाईल खाली, जाईल आपल्या पट्ट्यात नाही त्याला.
कुणी पकडलं त्याला आधी?
अरे यानं.
हे याला असं पकडतात.
तर आपल्याला वासरे काय मिळाली नाहीत, पण लहान पोरांनी अक्कल लढवले आणि त्यांना वाड्यामध्ये घेऊन जात आहेत.
निघालेला आहे.
त्या वाड्यामध्ये भरायची आणि त्यांना पकडायची असा त्यांचा प्लॅन आहे. तर बघूया आता हा प्लॅन तरी सक्सेस होतो का, कारण पहिला प्लॅन रानामध्ये पकडायचा फ्लॉप झालेला आहे.
एक पकडलेला होता.
एक पकडला होता पण तो ह्याने सोडला. हा बघा, ह्याने सोडून दिला का तर त्याला रशी बांधायची होती म्हणून. तर बघूया आता दुसरा प्लॅन आहे लहान पोरांचा वाड्यामध्ये भरायचा. आता बघूया, चला.
अरे ते तिथं होती उरा पंडरीवा ते आम्ही 5, 6, 7, 8,
थांब, जाऊ दे का ना निवांत.
आपण चौकीत चौकीत जायचा.
आपण कुठे गेलेलो होता?
आपण कुठे गेलो? दुकानात गेलेलो होता, तिथून आली गुरा.
हा, दुकानाकडून आली. काय बोलतोस?
आपण तिथं बसून कसं करायचा?
कसं नाही
हां,
अरे गुरा कोणाची आली?
है ना? ते वाट्या वाढते.
पहिला का ना इकडे आली वरती.
त्यांच्या नादान बैलाच्या.
हा. ते झाला चौकट दादू गाडा पळून येतो. हा, नको मला.
अरे मग वासरं कशी भरणार वाड्यात?
वाढ भरला की.
वासरं अशी बाहेर नाही भेटणार. उघड.
व्हिडिओ कोणाचे आले?
कुणाची खुरे आहेत?
अरे लॉक उघड. अरे सगळ्यांनी जाऊ नका, समजलं ना घरात.
मित्रांनो बघा, मुरकी बांधतोय, म्हणजे याला मुरकी देखील बांधता येते. बघा काय प्रॉपर मुरकी बांधतोय.
पाडायला लागला तर सोडला.
हा बघा, हा छोटा छोटा बांधायची मुरकी बांधायला शिकतोय, पण हा बघा याने या ठिकाणी बांधलेली आहे दादूने.
कोण आहे? व्हिडिओ कॉल केला ना त्यांच्या.
ही दोघं बघा काय करतायत.
कोण कुठे?
कोण आहे तू? मुरकी बांध.
हा पण पाडा आहे.
नाही बांधतो.
हो.
बघा याला मुरकी बांधतोय आणि एक नंबर प्रॉपर त्याने बांधलेली आहे ती.
प्रॉपर शिकलेला आहे माणूस. बरोबर माहिती आहे हा?
बांधले हो.
नाद.
ते पकड हात
तेव्हा ते त्याचा माल.
बोलले राहणार.
ढकल, हात ढकल.
असं असं हात असं कर. आता आता कर रे.
आता फील आहे, आता फिलिंग आहे बैलगाडीची. सोम्या जरा चाबकाचा एक आवाज काढा.
नाही, आपल्याला भेटलेलं आहे प्रसिद्ध बैलगाडा मालक.
ए, हो.
हो, पालेवाड्यावर नाही थोडा.
तर छकडा बांधायचं काम चालू आहे.
इकडून काय रे?
आमचा दादू या ठिकाणी छकडा बांधतोय बघा.
मग इकडे काय मालक बसलेत बैलांची म्हणा.
आणि हे सगळे भावी बैलगाडा मालक आहेत. बघून ठेवा ही चेहरी, फक्त लक्षात ठेवा, ही चेहरा फक्त लक्षात ठेवा. म्हणजे वर बघ, हा ही चेहरी लक्षात ठेवा. येणाऱ्या काळामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये यांचं नाव देखील दिसणार आहे आणि टॉपला नाव दिसेल ते पण टॉपला.
टॉपला.
अरे चपलीन काय ठोकतो?
आयला खतरनाक आहे तो गाडा.
तो पण त्याचाच आहे बाबा.
त्याचाच भाव आहे.
टाकिया.
हा, आता पद्धतशीर झाली मग तशी.
ते मुरकी ओढू नको, मुरकी ओढू नको, चल त्याला.
मूर्ती साईल होईल.
हा. थांब, थांब, माझी हो छत्री मोडी 500 रुपये.
याला इकडे घे उजव्याला.
ए याला इकडं आणा.
यार पुढं नको नको ओढू.
याला डाव्या साईडला घे.
ए छकड्यावर नाही, इकडं, तिकडं, छकड्यावर नाही यायचा.
ए, आण ना तिकडे.
बाहेरून नाही, तिकडून मारून.
गेम शिकव ना.
छत्री घे.
थांबा त्याला ते.
ए, बाई, छत्री उचल, आण ना.
जाम धरा.
नाही रे, त्याची लपड.
काय त्याचं?
शिंगा नाही त्याला.
हे याच्या मोरकी लूज झाले रे.
हा, तिथं बाण असा सोलेला बाण सोडलं असा. हा थांबते इकडे.
लोकांना उचल वर.
असं बारीक रशा करतात का त्याला ना.
ही रशी कमी पडते.
शिसर गाठ मारायची कधी झाली तरी बैल फास्ट लागला तर लगेच उडायला पाहिजे असे ओढून.
ए ही रशी कमी पडते.
नाही कशी काही पडत उलटी पालटी कुठं बी.
नाही ना, ही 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 बघ ना.
कशाला
हे कसं पाहिजे तुला?
ए रिक्षा आली.
अरे पण ह्या याच्यावर राहणार नाही ना.
राहतील.
नाही राहणार.
त्याच्यावर तो पण त्याच्यावर.
ते ना.
लय लांब आहे तुझं.
हा, हे तुला तर बांधून देतो एकत्र.
ए हा एक इथं सोड ना बघ, ही तर सोड.
थांब
अरे ना.
बाजू जाऊ दे आम्हाला एकट्याला जाऊ दे, आम्हाला जाऊ दे.
मी बाजूला हो.
आम्हाला हाकल.
थांब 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 थांब, नको काठी नको, हे काठी खा, आम्हाला काठी पाहिजे तुझ्याकडे.
नको नको सोड तू, जाऊ दे ना, सोड.
अरे अरे थांब, निघाला थांब.
हा जो का अरे आई धरी तो फिरलं की रे.
अरे
अरे जो हा बेंड होतो रे सारखा.
आई जाऊ.
टायर जो मोडला.
आता रे
आता काय ऑप्शनच नाही.
आई गपचूप.
ए, अरे ते व्यवस्थित करायला पाहिजे.
आईला एवढे खटपट केले नाही तर.
आम्ही त्यांना तोडला.
वेल्डिंग तुटली तो त्याची, आता काय फायदा आहे?
शी.
नाही नाही, आता तुटलाय नाही तो, बेंड झालाय.
तुटलंय नाही, बेन झालाय.
हा बस, चला मग बस.
ए, नाही तुटलाय तो.
बस बस. बस.
तुटणार तो, तुटणार तो पण
नाही नाही तुट.
ए बांट्यादा.
हे सो अमयदा, ती शिमटी नाही त्याची, शिमटी काढ त्याची वरती येत बघ.
ए आणू वरती
शिमटी काढ त्याची, हे बघ इथंच आहे.
म्हणत्या ते शिमटी काढ. ए आडवा त्याला.
ए थांब सोडून.
वर काढा त्याला मस्त रशी बस.
अमे उभा कर आता.
ए उभा कर थांब.
हे दे.
करण्याकडे व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ काढे.
हा.
शिमटी काढतो नाही.
भरत भरत बरा.
अरे तुम्हाला
चल दाखव. चल थांब जरा रे. चल थांब
थांब थांब जरा उभं राहून जरा. आपल्या वाड्यात घेऊन जाऊया तिकडे. चला बसूया आपण वाड्यात.
चला. आता काय वाजून
ते तिकडे आराम करायला, आरामाला चल.
जरा घ्या, आराम करा घ्या.
ये आरामाला वाड्यात.
जाऊ दे आता, सोडा सोडा ना.
हा तिथनं सोड ना. नाही नको सोड आता, चला जाऊ दे. ते नाही वर सोड जा. सोड जा.